मुरगुड शहराला पुन्हा एकदा वेदगंगा नदीमुळे महापुराचा वेढा पडलाय. वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्यात ट्रक अडकला होता. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून ट्रक जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात यश आलंय. मुरगुड इथं वेदगंगा नदीला महापूर आल्यानं बेंगलोरहून आलेला एक ट्रक पुराच्या पाण्यात शिरला. तब्बल 1 किलोमीटरपर्यंत ट्रक पाण्यात गेला, पण पाणी वाढल्यानं ट्रक बंद पडला. घटनास्थळाची माहिती मिळताच शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांनी पहाटे 3:30 वाजता नगरपालिकेचे कर्मचारी आणि जेसीबी चालकांशी संपर्क साधला. नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार आणि जेसीबी मालक विक्रम गोधडे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. कमरेएवढ्या पाण्यातून वाहत्या प्रवाहाचा आणि साप किड्यांचा धोका पत्करून अथक प्रयत्नानं ट्रक जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर ओढण्यात आला. शेवटी हा ट्रक सुरक्षितपणे मुरगुड नाका नंबर 1 इथं आणण्यात आलाय. तसंच चालक आणि क्लीनर यांची जेवण नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. गेल्या वर्षीही याच शिवभक्तांनी महापुरातून 2 ट्रक बाहेर काढले होते. त्यांच्या धाडसी कार्यामुळे मुरगुड शहरासह परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.